नमस्कार, मी विनोद काळे. नाशिक येथील तपोवनातील वृक्ष तोडू नये अशी सद्बुद्धी राज्य सरकारला आणि नाशिक महानगरपालिकेला यावी यासाठी काही अभंगरूपी ओळी मी तयार केल्या आहेत, त्या विशेष करून राज्य सरकारसाठी. एका तपानंतर येता कुंभमेळा, वृक्षांचा गळा घोटू नका. गोदावरी तटी भक्तीचा मळा, संतांनाही लळा तपोवनाचा. साधू संतांसाठी हवे साधुग्राम, झाडाखाली मुक्काम शोभत असे. अध्यात्माचे तेज तपोवना ठाई, वृक्षतोडीची घाई कशासाठी? वृक्षबळी देऊन भेटेल का देव, नसती उठाठेव करू नका. जैवविविधता नांदते वनात, शांतता मनात वसत असे. काय वर्णावे वृक्षांचे उपकार, करती परोपकार सर्वांवरी. साधूंच्या स्वागता नवोद्याने सजवा, वृक्ष बीजे रोजवा श्रेष्ठ धर्म हाची. विन्या म्हणे सोडून द्या दंभ, ऐसा हरित कुंभ सोहळा करू, ऐसा हरित कुंभ सोहळा करू. धन्यवाद.